आतापर्यंत हे सरकार आल्यापासून महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरात 2000च्या आसपास शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी करून प्रेताच्या टाळूवरचे लोणी खाणारे लोक आहात. माझं नाव घेऊन बोललेत का? हा, बोलू द्या ना. मी वारंवार सांगतो की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन नेते किंवा भाऊच निर्णय घेतात. म्हणजे योग्य वेळ ही देवेंद्र फडणवीस यांची नक्की कधी येणार आहे? विधानसभा निवडणुकांच्या आधी आपण वचन दिलेलं आहे, आपल्या जाहीरनाम्यात आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील. लाडक्या बहिणींचे 2100 रुपये दिलेले नाहीत, उलट आहे ते सुद्धा कमी केले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आपण जाहीर भाषणं सुद्धा केले आणि आता Ajit Pawar तुमचे अर्थमंत्री म्हणतात अशा प्रकारचा कोणतंही वचन आश्वासन दिलं नाही. आता कधी देणार आहेत कर्जमाफीची घोषणा, कधी करणार आहेत? शेतकऱ्यांच्या 10,000 आत्महत्या झाल्यावर तर 1 लाख आत्महत्या पूर्ण झाल्यावर? आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या कर्जबाजारीपणामुळे होत आहे. ही वेळ आहे कर्जमाफी करण्याची. निवडणुकीच्या आधी 2 महिने तुम्ही कर्जमाफी करणार त्याची घोषणा करणार. निवडणुकांच्या आधी 2 महिने, जसं लाडकी बहीण केली तशी कर्जमाफी निवडणुकांच्या आधी करतील लोकसभा किंवा विधानसभा. हे यांचं धोरण आहे. हे लाडक्या बहिणींना, शेतकऱ्यांना, बरं का, जनतेला हे फसवतात. काल योगा करत होते बरं का, त्यांचा संपूर्ण वेळ अशाच कामात जातो आहे. आतापर्यंत हे सरकार आल्यापासून महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरात 2000च्या आसपास शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हा आकडा जास्त सुद्धा असू शकतो आणि यातल्या बहुसंख्य आत्महत्या या कर्जबाजारीपणा, सावकारी, बँकांनी जप्त केलेल्या त्यांच्या जमिनी यातून झालेल्या आहेत. हे काय देवेंद्र फडणवीसना माहीत नाही? माहीत असायला पाहिजे ना. योग्य वेळ कधी आहे? घराघरामधला कर्ता पुरुषाच्या जीवनाचा दिवा विझल्यावर तुम्ही करणार आहात का? तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी करून प्रेताच्या टाळूवरचे लोणी खाणारे लोक आहात, एवढंच मला म्हणायचं आहे. बघा, अजित पवारांसारखा राज्याचा अर्थमंत्री जो विक्रमी वेळेमध्ये अर्थमंत्री झालेला आहे, अर्थमंत्रीपद त्याने भूषवलं आहे विक्रमी वेळ, ते त्यांच्या गावातल्या एका साखर कारखान्याच्या निवडणुकीत गेल्या 15 दिवसापासून ठाण मांडून बसलेले आहेत. सर्व प्रश्न वाऱ्यावर या राज्याचे, आणि त्यांना इतर कोणत्याही राज्याच्या कामासाठी द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. ठणठण गोपाळा. पण माळेगाव सहकारी कारखान्याचं चेअरमन मी झालो तर मी 500 कोटी रुपये सरकारकडनं घेऊन येईन असे ते बोलले आहेत. 500 कोटी रुपये हा लहान आकडा नाहीये. कोणाचे लुटणार तुम्ही तिजोरीतले? हा, तुम्हाला शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येत नाही, लाडक्या बहिणींना तुम्हाला आता नीट पैसे देता येत नाही, पण मला माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन करा, मी 500 कोटी रुपये 24 तासात घेऊन येतो, हे या राज्याचे अर्थमंत्री सांगतात. गावातल्या एका साखर कारखान्याच्या निवडणुकीत हे राष्ट्रीय नेते, बरं का, त्यांच्या पक्षाचे, हे त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते अजून गावातच फिरतायत. दुर्दैव या राज्याचं की अशा प्रकारची लिडरशिप या राज्याला मिळाली. नाही, मी काय त्यांचं काय वक्तव्य ऐकलं नाही. खरं म्हणजे अशा प्रकार मला माहीत नाही ते कुठे बोलले आहेत ते. अशा प्रकारचं जर स्वतःचे काही मन मोकळं करायचं असेल तर ते पक्षाच्या व्यासपीठावर करायला काहीच हरकत नाही. ते आमचे एक जवळचे सहकारी आहेत, आमचे मित्र आहेत. आपण पाहिलं असेल की त्यांना शिवसेनेच्या वर्धापन दिनी व्यासपीठावर जे मोजक्या लोकांनी भाषण केलं त्यात भास्करराव जाधव सुद्धा होते. आणि त्यांना जे म्हणायचे आहे ते सातत्यानं ठामपणे ते आपल्या भूमिका पक्षामध्ये मांडत असतात, यापुढे मांडतील. ठीक आहे, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या असतील, पक्षप्रमुख त्याची दखल घेतील. ते का माझ्याविषयी माझं नाव घेऊन बोललेत का? हा, बोलू द्या ना, घेऊ द्या ना, काही हरकत नाही. मी वारंवार सांगतो की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन नेते किंवा भाऊच निर्णय घेतील, हे दोन भाऊच निर्णय घेतील. आज जे बोलतायत ते राजकारणामध्ये फार उशिरा आलेले आहेत. ठाकरे बंधूंना किंवा ठाकरे कुटुंबाला तो जवळून आणि ओळखतो, म्हणून मला माहिती आहे काय होणार आहे आणि काय होणार नाही, हे माझ्या इतकं कोणालाच माहित नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंना त्यांच्या आमदारांच्या
त्यांच्या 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 म्हणण्याला इथे अर्थ नाही. म्हणण्याला अर्थ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याच आहे. कोण काही म्हणेल याला गबाळा आणि त्या, त्याला अर्थ नाही. आमच्याकडलं कोणी काय म्हणणार नाही, त्यांच्याकडलं कोणी म्हणणार नाही. अशा पद्धतीने एकेकाळी महाविकास आघाडी सुद्धा होणार नाही, हे कसे एकत्र येऊन सरकार बनवतील अशी भूमिका होतीच ना. पण तरीही महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असं एक सरकार बनलं, मुख्यमंत्री झाला.
3 वर्ष सरकार उत्तम प्रकारे चालवलं. राजकारणामध्ये माणसानं कायम संयमी आणि आशावादी असायला पाहिजे. काही लोकांना अजून त्याचं प्रशिक्षण घेण्याची गरज आहे. नुसता उठवळपणा करून राजकारणात कुठेही चालत नाही. मी कुठेही म्हणतोय, खूप संयम ठेवावा लागतो, विशेषतः जेव्हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न असतो, मराठी माणसाच्या न्याय्य हक्काचा प्रश्न असतो, तेव्हा संयम आणि त्याग या दोन गोष्टी असल्याशिवाय महाराष्ट्राचं नेतृत्व आपण करू शकत नाही. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा जर आपण अभ्यास केला तर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सुद्धा भिन्न विचाराचे लोक एकत्र आले. मग कम्युनिस्ट पक्षाचे सगळे गट एकत्र आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले, समाजवादी पक्ष आला. हे विचारांना वेगळे होते, त्यांच्या भूमिका वेगळ्या होत्या, पण हे सगळे महाराष्ट्राच्या मुंबईसह महाराष्ट्र मिळवण्यासाठी एकत्र आले. हा इतिहास राजकारणातल्या जे तरुण लोक आता येत आहेत त्यांनी थोडासा त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. अरे सोडून द्या, कोणाची नावं घेत आहेत? अरे सोडून द्या, काय हे काय राज्याचं राजकारण ठरवणार का? चला, अरे सोडून द्या, तुम्हाला पण काय काम नाही धंदे.